नमस्कार, शासन GR YouTube channel आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य शासन सेवेत 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी खुशखबर. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त झालेल्या वाहन चालकांच्या सेवा सार्वजनिक आरोग्य विभागातील मजूर आकृतीबंधातील नियमित वाहन चालक या पदावर समायोजनाने नियमित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन आदेश. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत समायोजन करण्याबाबत संदर्भ दिन क्रमांक 1 येथील शासन निर्णयाच्या अनुषंगाने राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या वाहन चालकांच्या सेवा सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर आकृतीबंधातील नियमित वाहन चालक या पदावर समायोजनाने नियमित करण्याबाबत शासन आदेश दिनांक 4/12/24 अन्वये निर्गमित करण्यात आलेला आहे. मागील महिन्यामध्ये प्राप्त होणाऱ्या मानधन एवढ्या नियमित वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर वेतन निश्चितीला संबंधित कार्यालय प्रमुखांनी मान्यता द्यावी. याबाबत संदर्भ दिनांक 18/9/25 रोजीच्या आदेशातील परिच्छेद क्रमांक 2 अन्वये दिलेले आदेश रद्द करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.